कवितेचं नाव आहे खानावळ. गावातल्या वाडीमध्ये माडीवर वरल्या आहे एक खानावळ, चार पिढ्या सरल्या झाले आता शतक इथे उघडून दारे सारे आहे तसेच जरी बदलले वारे. दोन भाज्या कोशिंबीर तूप पोळी भजी खीर भात आमटी भरपूर खायचे मात्र भरभर. दरवळे मंदिरात खानावळीतील वास देवपूजा वाकी पोट भटजींची कासावीस. गल्ल्यावर गणू शेठ मागे तक्क्या पुढे पोट बोटे पार थकलेली पैसा पैसा सांभाळत. स्वयंपाकी नाना काका खुद्द बाजी प्रभू जणू झेलत एक हाती झारा दुजा कापे कंद अळू. अन्न मोकळ्या हाताने ताटात घाली कृष्णाबाई चार शब्द ती प्रेमाने कानावर घालून जाई. जन्या भांडी घासायला धोतरपाट पुसायला कधीतरी अधेमध्ये विडी एक फुंकायला. जेवणारे ठरलेले ठरलेल्या वेळेवर कुणी नाही आला तर जीव त्यांचा खालीवर. उकाड्यास वर पंखा, उकाड्यास वर पंखा माशांसाठी हाती एक, माशांच्याही इथे पिढ्या जेवल्यात अनेक. पण नाही तरुण आता आपली ही खानावळ नकळत गेली वर्षे आणि आली अवकळ. गेला भिंतीवरला रंग पाठ वाकली जन्याची, नाना कृष्णा झाले जुने तीच दशा गणूची. एक नवे आले आज भोजनालय वाडीत बसायला खुर्ची मेज वातानुकूल थाट. खानावळ थकलेली सामन्यात हरणार शतकाचा इतिहास जग नवे विसरणार, शतकाचा इतिहास जग नवे विसरणार.